देशाच्या विकासासाठी चीनसारखं भारतीयांनी 72 तास काम करायला हवं. हे वाक्य आहे इन्फोसिसचे संस्थापक अब्जाधीश Naryan Murthy यांचे. तर प्रश्न असा उपस्थित राहतो की 72 तास काम केल्याने भारत खरंच सुपरपॉवर होईल का? चला तर मग डेटा, रिसर्च, इतिहास, अर्थव्यवस्था आणि माणसाचं आरोग्य आणि बऱ्याच अब्जाधीशांना हवी असणारी चीनसारखी 72 तासांची वर्क पॉलिसी भारतासाठी शक्य, योग्य आणि सुरक्षित आहे का? नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात सकलम्. चीनचं 9-9-6 मॉडेल नेमकं काय आहे? तर सकाळी 9 ते रात्री 9 असं आठवड्यातील 6 दिवस म्हणजे 72 तास काम. हे मॉडेल अलिबाबा, टेन्सेंट, बाईटडॅन्स सारख्या टेक कंपन्यांमध्ये लोकप्रिय झाले. पण यात गंभीर समस्या आहेत. या वर्क कल्चरमुळे आरोग्य धोक्यात येते. चीनमध्ये वर्षाला 6 लाख लोक ओव्हरवर्कमुळे आत्महत्या करत आहेत. यालाच चीनमध्ये ग्युलोसी असे म्हणतात. या कारणाने तरुणांमध्ये टँकपिंग किंवा लाईंग फ्लॅट नावाची चळवळ सुरू झाली आहे. यात तरुण जास्त काम करण्याचा दबाव नाकारतात आणि व्यक्तिगत विकासावर लक्ष केंद्रित करण्याचा पर्याय निवडतात. या गोष्टींचा विचार करत 2021 मध्ये चीनच्या सुप्रीम कोर्टाने 9-9-6 मॉडेल हे बेकायदेशीर घोषित केलं. नुकतंच जपानची पंतप्रधान सानाए ताकाइची यांनी सांगितलं की मी दिवसाला 2 ते 4 तास झोपते. झोप ही ऑप्शनल आहे. जर देशाच्या पंतप्रधानांची ही अवस्था असेल तर सामान्य माणसांचं काय होत असेल, असे प्रश्न नेटकरी विचारत आहेत. जपान हे त्याच्या टॉक्सिक वर्क कल्चरमुळे कुप्रसिद्ध आहेच आहे, कारण जपानमध्ये ओव्हरवर्कमुळे मृत्यूचे प्रमाण एवढे आहे की त्या कारणाने कुणी जीव गमावला असल्यास त्यासाठी विशेष शब्द आहे आणि तो म्हणजे करोशी. जाणून घेऊयात WHO चा डेटा काय सांगतो ते. तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन नुसार आठवड्याला 55 तास काम करणाऱ्या लोकांमध्ये स्ट्रोकचा धोका 35% वाढतो आणि हार्ट डिसीजचा धोका हा 17% वाढतो. 2016 मध्ये ओव्हरवर्कमुळे 7,45,000 लोकांचा मृत्यू झाला. हा डेटा स्पष्ट दाखवतो की जास्त काम म्हणजे जास्त प्रगती नव्हे आणि जास्त काम म्हणजे जास्त मृत्यू होय. भारताचं वर्क कल्चर किती गंभीर आहे हे जाणून घेणं महत्वाचं आहे. मॅकेन्झी रिपोर्ट 2023 नुसार जगातील सर्वाधिक कामाच्या थकव्यात भारताचा 23% सहभाग आहे. भारतात जगात सगळ्यात जास्त बर्नआउटची लक्षणे आढळून आली आहेत.
आणि ती 59% एवढी आहेत. यामुळे तरुणांमध्ये मानसिक थकवा आणि कामाची चीड ही प्रचंड वाढली आहे. सध्या भारत जगामध्ये सर्वात जास्त काम करणाऱ्या देशांमध्ये दुसऱ्या स्थानावर आहे. म्हणजे आपल्याकडे आधीच परिस्थिती इतकी भयावह आहे आणि त्यात 72 तास काम केल्यास हा खूप मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. भारतात कायद्याने किती काम करायला परवानगी आहे? भारतामध्ये लेबर लॉ हा कॉन्करंट लिस्टमध्ये आहे, म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघेही यात कायदे करू शकतात. भारताने नुकतेच 4 नवीन लेबर कोड लागू केले आहेत. आठवड्याला जास्तीत जास्त 48 तास काम आणि दिवसाला जास्तीत जास्त 9 तास काम करण्याची कायद्याने परवानगी आहे आणि त्यापेक्षा जास्तीच्या कामासाठी ओव्हरटाईमचे पैसे देणं हे बंधनकारक आहे. म्हणजे कायद्याने कामासाठी आठवड्याला 48 तासांचीच परवानगी आहे आणि मूर्ती सुचवत आहेत 72 तास काम, म्हणजे कायद्यापेक्षा 24 तास काम जास्त. मग प्रश्न असा आहे की मग चीन इतका श्रीमंत कसा आणि भारत का नाही? आणि आपल्याला जर चीनला मागे टाकायचं असेल तर 72 तास काम करण्याची खरंच गरज आहे का? याचं पहिलं कारण आहे की दोन्ही देशांचे आर्थिक ढाचे हे वेगळे आहेत. भारत हा लेबर इंटेन्सिव्ह इकॉनॉमी म्हणजे कामगारांवर अवलंबून आहे. कामगार जास्त आहेत त्यामुळे इथे वेतन कमी आणि सेवा क्षेत्र मोठा आहे. आणि चीनचं बघायला गेलं तर चीन हे manufacturing hub of the world. यात उत्पादन, कारखाने, भारी उद्योग यामुळे त्यांची निर्यात क्षमता ही फार मोठी आहे आणि हा गॅप 72 तासाच्या कामाने भरून येणार नाही. चीनची आणि आपली वर्किंग एज ग्रुप लोकसंख्या जवळपास सारखीच, पण चीनमध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण, त्यात ऑटोमेशन, प्रचंड उत्पादन क्षमता, निर्यात आधारित अर्थव्यवस्था ही चीनची बलस्थाने आहेत. आणि भारताची अर्थव्यवस्था आजही प्राथमिक आणि सेवा क्षेत्रांवर अवलंबून आहे. त्यात जॉबमध्ये असुरक्षितता, कमी पगार, बेरोजगारीचे प्रमाण जास्त आणि इन्फॉर्मल सेक्टर या समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. 2024च्या GDP मध्ये भारतातील महिला कामगारांचा सहभाग हा 18% एवढाच होता, तर चीनमध्ये 41% एवढा आहे. 2024चे भारताचे दरडोई उत्पन्न हे $2700 एवढे आहे, तर चीनचे $13,306 एवढे आहे. म्हणजे चीनचे दरडोई उत्पन्न भारतापेक्षा अंदाजे 5 पटीने जास्त आहे. चीनमध्ये सबसिडी हेल्थ केअर, फ्री किंवा स्वस्त शिक्षण, सार्वजनिक वाहतूक ही सोयीची व स्वस्त आहे आणि भारतात पाहिलं तर चांगल्या दर्जाचं शिक्षण महाग, त्यात महागाई, आरोग्य व्यवस्था देखील खर्चिक, सार्वजनिक वाहतूक आणि सुरक्षित प्रवास यात सामान्य माणूस भरडून निघाला आहे. त्यातच भ्रष्टाचाराने सामान्य माणसाचं कंबरडं मोडले. ट्रान्सपरन्सी करप्शन परसेप्शन इंडेक्स 2024 नुसार 180 देशांपैकी भ्रष्टाचारात भारत हा 96 नंबरवरती आहे, तर चीन हा 76 नंबरवरती आहे. 2025च्या मानवी विकास अहवालानुसार 193 देशांमध्ये भारत 130 नंबरवरती आहे. त्यामुळे भारत हा मध्यम मानवी विकासात येतो, तर चीन 78 नंबरवरती आहे. त्यामुळे तिथे उच्च मानवी विकास साधलेला आहे हे लक्षात येतं. यामुळे फक्त वर्किंग आवर्स वाढवून चालणार नाही. गुणवत्ता, कौशल्य आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी आपल्याला मूलभूत बदल आणि तशी धोरणे आखावी लागतील. मग प्रश्न असा पडतो की 72 तास कोणासाठी नक्की फायदेशीर आहे? याचं साधं उत्तर आहे कंपन्यांना, खास करून क्रोनी कॅपिटलिस्टना. गरीब लोकांनी जास्त काम करावं आणि पगार कमी घ्यावा हा राष्ट्रीय विकास असू शकत नाही. याला आधुनिक गुलामगिरी म्हणू शकतो. मग भारताने काय करायला हवं? तर प्रोडक्टिव्हिटी वाढवणं, ऑटोमेशन आणि मॅन्युफॅक्चरिंग वाढवणं, महिलांचा कामगार सहभाग वाढवणं, आरोग्य, शिक्षण हे स्वस्त आणि उत्तम दर्जाचे करणं आणि कामगारांचे हक्क अजून मजबूत करणं. जगभरात जवळपास सर्वच क्षेत्रात हाय स्टँडर्ड्स असणाऱ्या युरोपमध्ये WorkCulture कसं आहे जाणून घेऊयात. युरोपमध्ये काम कमी आणि आयुष्य जगण्याला महत्व आहे. त्यांच्याकडे 10-5-5चे वर्क मॉडेल आहे, म्हणजे सकाळी 10 ते रात्री 5 वाजेपर्यंत आणि आठवड्याला फक्त 5 दिवस काम. युरोपियन युनियन देशांमध्ये 35 ते 40 तासांचा आठवडा आहे. ओव्हरटाईमवर कठोर नियंत्रण आहे. त्यामुळे मानसिक आरोग्य, कुटुंब आणि फुरसतीच्या वेळेला प्रचंड महत्व आहे. आणि त्यामुळेच युरोपमध्ये productivity, happiness index, life expectancy rate हे जास्त आहेत, तर burnoutची कमी आहेत. म्हणजेच कमी तास आणि जास्त गुणवत्ता हा फॉर्म्युला युरोप पाळत आहे. तर जगातील इतर श्रीमंत आणि प्रभावशाली लोकांची WorkCulture वरती नेमकी काय भूमिका आहे जाणून घेऊयात. ElonMusk म्हणतो, 40 तास काम करून कोणी जग बदललं नाही. जेफ बेझोस म्हणतो, काम आणि आयुष्य यात समतोल राहण्यापेक्षा सुसंवाद जास्त महत्वाचा आहे. झिरोधाचे सहसंस्थापक आणि इन्व्हेस्टर NikhilKamath सांगतो की सध्याच्या कॅपिटलिस्ट जगामध्ये तुम्ही किती काम करता त्यापेक्षा त्याची गुणवत्ता तुम्हाला आयुष्यात यशस्वी करेल. मुद्दा साधा आहे, किती तास काम याने देश प्रगत होत नाही, ते काम किती दर्जाचं आहे ते महत्वाचे आहे. तुम्हाला हा विचार पटला असेल तर तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.